नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 संदर्भात. बघा मित्रांनो, ZP भरती संदर्भात नवीन या ठिकाणी DV update आलेली आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललाही सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, ZP भरतीच्या DV संदर्भात काय अपडेट आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भाची काय अपडेट आहे, संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, ZP धाराशिवची या ठिकाणी ही लिस्ट आहे. यामध्ये जर आपण पाहिले तर पदाचे नाव आहे स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. यामध्ये जर आपण पाहिले तर बघा, कागदपत्र पडताळणीसाठी जे काही पात्र ठरलेले उमेदवार आहेत त्या उमेदवारांची या ठिकाणी यादी लावण्यात आली आहे. जर आपण पाहिले तर बघा, निवडीचा प्रवर्ग या ठिकाणी खुला सर्वसाधारण आहे, भरावयाची पदे 4 आहेत. परंतु जर आपण पाहिले तर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी 10 उमेदवारांना बोलवण्यात आले आहे. त्यांचा बैठक क्रमांक आपल्याला पाहायला मिळतो, उमेदवाराचे नाव आहे, जन्मदिनांक, उमेदवाराचा प्रवर्ग, लागू समांतर आरक्षण आणि लेखी परीक्षेतील प्राप्त गुण या आधारे उमेदवारांना या ठिकाणी बोलवण्यात आलेले आहे. तर बघा, 4 जागा आहेत, 4 जागांसाठी 10 उमेदवारांना या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेले आहे. कारण बहुतेक उमेदवारांचे कागदपत्र त्या ठिकाणी अपूर्ण असतात किंवा कागदपत्रामध्ये त्या ठिकाणी काहीतरी त्रुटी असते, तर यामुळे मित्रांनो जास्तीचे उमेदवार त्या ठिकाणी बोलवले गेलेले आहेत. अशाच पद्धतीने जर आपण पाहिले तर समांतर आरक्षणानुसार बघा, महिलांसाठी, नंतर जर आपण पाहिले तर माजी सैनिक आहेत, अंशकालीन कर्मचारी आहेत, नंतर अनुसूचित जाती समांतर आरक्षणाशिवाय समांतर आरक्षण महिला अनुसूचित जाती, तर अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी काही पदं आहेत ती आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि जे काही उमेदवार आहेत त्यांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवले गेले आहेत. अजून एक यादी जी आहे या ठिकाणी लागलेली आहे कागदपत्र पडताळणीसाठी ZP धाराशिवची. परंतु जर आपण पाहिले तर बघा, अशाच पद्धतीने मित्रांनो उर्वरित जे काही ZP आहेत तर त्या ZPचे देखील जे काही पदांचे त्या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे ते देखील आता लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण केलं जाईल, DV जे आहे ते पूर्ण केलं जाईल आणि त्या उमेदवारांना जे काही नियुक्ती आदेश आहेत ते नियुक्ती आदेश या ठिकाणी आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना नियुक्ती आदेश त्या ठिकाणी दिले जातील आणि त्यांना त्या ठिकाणी कामावर रुजू करून घेतलं जाणार आहे. तर बघा मित्रांनो, अशाच पद्धतीने जर आपण पाहिलं तर ग्रामसेवक असेल, आरोग्यसेवक आहे, आरोग्यसेविका या पदांचे देखील लवकरच परीक्षा होणार आहे. त्या परीक्षेच्या संदर्भात 10 जूननंतर तुमच्या ज्या काही परीक्षेचं नियोजन आहे ते देखील त्या ठिकाणी कंपनीतर्फे केलं जात असल्याची माहिती आपल्याला मिळालेली आहे. तर लवकरच तुमच्या त्या देखील परीक्षा होणार आहे. तर सर्वात महत्त्वाची अपडेट आपण पाहिलेली आहे. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.